आठ आठ दोन हजार चोवीस रोजी <clears throat> Varangaon शहरातील कर्तव्यदक्ष अधिकारी, धडाकेबाज अधिकारी, सर्वसामान्य जनतेला न्याय देणारे अधिकारी, गोरगरिबांना असे न्याय देणारे अधिकारी, आमचे परममित्र, लहान बंधू, वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक श्री भरत यशवंत चौधरी साहेब यांचा आज चौतीसाव्या वर्षात पदार्पण झालेला आहे. आज साहेबांचा हॉटेल महारुद्र येथे छोटाखानी एक केक कापून आम्ही जो सत्कार केलेला आहे, त्या सत्कारासाठी सरांनी स्वतः येऊन आमच्या विनंतीला मान देऊन सरांनी त्यांचे आईवडील, त्यांची स्वपत्नी, त्यांची मुलगी असे एक छोटा मोठा कार्यक्रमात येऊन सरांनी आमचा फार मोठा एक सत्काराला आले आणि आमचं दोन गोष्टी ऐकून सरांनी जो सत्कार स्वीकारला त्याबद्दल मी सरांचे फार मनस्वी आभार मानतो. तसेच उर्वरित आयुष्य भरत चौधरी साहेबांचे सुखसमृद्धीचे, भरभराटीचे, आरोग्यमय जावो. तसेच त्यांच्या हातून वरणगाव वासियांचे, गोरगरीब जनतेचे, दीनदुबळ्या जनतेचे जे काही प्रश्न असतील ते योग्य मार्गाने सुटतील अशी मी सरांकडून अपेक्षा करतो व त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच वरणगावातील जे लहान विद्यार्थी आहेत, स्वतः साहेब रायफल शूटर आहेत, तसेच त्यांच्या हातून जे विद्यार्थी घडत असतील त्यांना योग्य मार्गदर्शन करत असतील. जसं आता ऑलिम्पिक स्पर्धेत चालू आहे पॅरिसमध्ये, त्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जे शूटिंग शूटिंगमध्ये स्पर्धेमध्ये मनू भाकर यांनी दोन अ, पदक प्राप्त केले आहेत. तसेच वरणगाव शहरासाठी साहेबांनी थोडं विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊन रायफल शूटिंगमध्ये नाही दे देशस्तरापर्यंत आपण खेळाडूंना सहकार्य केलं किंवा मार्गदर्शन केलं, यात मला सरांकडून अपेक्षा आहे. आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.